हाय, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगले आहे. तर आजचा मुद्दा आहे प्रेमाबद्दलचा आहे. तर 15 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे प्रेमात तडजोड हे करावं लागतं म्हणून. त्याच्याबद्दल एका ताईने मला मॅसेज केला होता DM, की तुम्ही अजून ह्याच्याबद्दल बोला. तर त्यांना मी जरूर म्हटलं होतं, पण मध्यंतरीमध्ये गणपती बाप्पा होते आणि हे म्हणजे तो काळ गेला, म्हणजे एवढे दिवस निघून गेले. तर मी बोलते त्याच्याबद्दल. कसं असतं माहिती आहे का, खरं प्रेम हे करतात करायला, प्रेम करताना तेव्हा जात बघत नाही, काय बघत नाही. झालं नजरेला नजर भेटलं, झालं प्रेम, नाही का. त्यांना शेवटच्या स्टेपला म्हणजे लग्न करायचं, त्या स्टेपला आठवतं, अरे बापरे, जात वेगळी, घरचे मानत नाही. हे कधी कळतं त्यांना? पार त्यांच्या शेवटच्या स्टेपला, म्हणजे नाही का, 1-2 वर्ष 3 वर्ष त्यांच्या प्रेमाला ओलांडून गेल्यावर मग म्हणतात नाही. ह्याच्यात पण दोन लॉजिक आहे बरं का. एक तर मुलगी हा म्हणती, नाहीतर मुलगा नाही म्हणतो. कधी कधी मुलगा नाही म्हणतो आणि मुलगी हा म्हणते. म्हणजे काहीतरी असतंच. म्हणजे कोण कोण कसं आहे, आईवडिलांना बघतात, नाही माझ्या आईवडिलांची मर्जी नाही, आमच्याच कास्टमध्ये करायचं, अशी मुलगी म्हणते की तो मुलगा बरबाद होतो. नाहीतर कधी कधी काय होतं, मुलगा म्हणतो नाही, माझ्या आईवडिलांच्या मनाच्या विरुद्ध मी करू शकत नाही, मला म्हणजे नाही का लग्न करावंच लागेल त्यांच्या हिशोबाने, असं होतं. माझं एकच म्हणणं आहे, जेव्हा तुम्ही प्रेम करता, हा मान्य आहे मला, प्रेम करताना तर नाही का जात बघत नसतं, वय बघत नसतं, प्रेम हे होत असतं. मग तेव्हा का नाही विचार करत की आपण आत्ता प्रेम करतो, पुढं गेल्यावर कसं होईल, काय होईल. आणि जर तुम्हाला करायचंच प्रेम तर तुम्ही डायरेक्ट करायचं, कशाला जात धर्म हे ते बघता, किंवा आईवडिलांची मर्जी वगैरे बघता. सरळ सांगून टाकायचं की माझं ह्या ह्या मुलीवर प्रेम आहे, किंवा मुलांनी सांगायचं की ह्या ह्या मुलीवर प्रेम आहे, मुलीने सांगायचं ह्या मुलावर प्रेम आहे, आहे का नाही? विषय तिथंच मिटतो ना. ते सगळं सोडतात.
काय आता तडजोड करून टाकतात आणि घरचं मॅटर सांगतात. एक तर मुलगी तरी सांगते, एक तर मुलगा तरी सांगतो. <coughs> त्याच्यामुळं काय होतं, प्रेमाची ताटातुटी होती. मग तो एक तर खरं प्रेम असेल ना, तर मुलगा पण टेन्समध्ये जातो आणि मुलगी पण टेन्समध्ये जाते, जर तिचं पण खरं प्रेम असेल तर. तर माझं बोलण्याचं एवढंच मुद्दा आहे की तुम्ही ना प्रेम करताना तर पुढचं काय होईल ते विचार करून, म्हणजे आपण एवढं वर्ष प्रेम केलं तर नाहीच पुढं लग्न नाही होऊ शकलं तर एकमेकांपासून लांब राहिलं तर त्रास नाही होणार ना, हे असं विचार वगैरे करून मग पुढचं पाऊल टाका तुम्ही. माझं तर असंच म्हणणं आहे बाबा. उगाच करायचं मग नंतर ताटातुटी, मग मुलगी रडते का तर मुलीला रडायला येतं, पण पोरगा काय करणार, पोरगा रडू नाही शकत. पोरगं फक्त टेन्शन घेऊन राहणार, डोक्याला ताप करणार. त्यामुळं मला असं वाटतं, बघा मग काय करायचं काय नाही. आत्ता मला हे रिप्लाय आलता, म्हणजे नाही का रिप्लाय करा म्हणून, त्यामुळं म्हणलं ठीक आहे एक थोडंसं बोलावं, म्हणजे नाही का ज्यांचं तुटलंय किंवा चालू आहे त्यांच्यासाठी असं मला असं वाटतं नाही का. म्हणजे सांगते आपलं की प्रेम करताना विचार करून प्रेम करा म्हणताच येणार नाही, आणि केला असेल तर तेवढंच आपलं त्यातल्या त्यात ठेवा जरा. म्हणजे जरी लग्न नाही झालं तरी तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, एकमेकांपासून जरा ओकेमध्ये राहू शकता. नाहीतर प्रेम असं आहे ना, माणसाला येडं करतं येडं, आणि त्या येडं झालेल्या माणसाला औषध कुठेही भेटणार नाही, कोणत्याही दवाखान्यात न्या भारी, अजिबात नाही. प्रेम हे. आणि तुम्हाला एवढंही सांगते मी, प्रेमातलंही ताकद आहे, जे कुठंच ज्या म्हणजे नाही का कुठंच जी ताकद नाही ना, ती प्रेमातली ताकद आहे, एवढं मात्र खरं. चला मग कसं वाटलं सांगा मला कमेंटमध्ये. मी काय बोललेलं तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज रिप्लाय करा. Okay, bye.